नमस्कार, इंडियन मॉम इन जपानमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला घेऊन चाललेली आहे जपानमधील मंदिरामध्ये. तर तुम्ही पाहत असाल की आता हा जो रस्ता आहे ना, हा आपल्याला त्याच दिशेने घेऊन जात आहे. तुम्ही बघू शकता इथे आजूबाजूला ना स्टेशन एरिया आहे आणि हे जे मंदिर आहे ना ते लोकेटेड आहे फुनाबोरीमध्ये. आता आपण मंदिरात पोचलेलो आहोत. इकडे तुम्ही बाहेर बघू शकता एक मिठाईचं असं कॉर्नर आहे आणि ते हॉटेल आहे ॲक्च्युली गोविंदा हॉटेल म्हणून. आणि ते तिकडे बाहेर मिठाईचं त्यांनी असं एक सेक्शन पण ठेवलेलं आहे. हे जे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे मंदिराच्या बाहेर आणि डायनिंग पण, फॅमिली डायनिंग. आणि आता आपण सध्या आलेलो आहोत मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता मंदिर हे असं दिसत आहे. आणि आम्ही ॲक्च्युली हा व्हिडिओ मी 2 दिवसांमध्ये शूट केलेला आहे. 2 वेळा जेव्हा मी व्हिजिट केलं होतं ना, त्या 2 दिवसांमध्ये मी हे थोडे थोडे क्लिप्स घेतलेले आहेत, कारण आपल्या व्हिडिओजमुळे कोणाला डिस्टर्बन्स नको आणि त्यांच्या श्रद्धेला हानी नको पोचायला, म्हणून मला जितके क्लिप्स घेता येतील तितके मी घेतलेले आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आणि आता आम्ही हा जो दिवस आहे ना, हा दिवाळीचा दिवस आहे. दिवाळीचा आपला पहिला पाडवा असतो, त्यावेळी आम्ही गेलो होतो. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं त्यांनी गोविंदा म्हणजे आपले हरिकृष्ण यांचं किती सुंदर रूप इथे बालरूप दाखवलेलं आहे. आणि त्याच्यासमोर प्रसाद ठेवलेला होता आणि बरीच लोकं आली होती. भजन वगैरे ते चालू होतं. आणि इथे एका बाजूला ना सेक्शन आहे, इथे ना पूर्ण इस्कॉनच्या रिलेटेड जे माहिती आहे ना त्याचे बुक्स होते आणि त्याचे प्रायजेस देखील होते. आणि भगवद्गीता जे आपल्यामध्ये सर्वात पवित्र असे मानले जाणारा ग्रंथ आहे तो देखील होता. तो देखील इथे लोकं घेऊन इथे बसून देखील वाचत होती बरीच लोकं आणि काही लोकं परचेस करत होती. आणि तुम्ही बघू शकता इथे हे जॅपनीज म्हणजे होते ते जे वयस्कर होते फार, पण ते खरंच खूप सुंदर असं भजन करत होते. आणि त्यांच्याबरोबर एक लेडीज पण होती, त्या पण जॅपनीज होत्या. त्या पण खरंच खूप छान असं ते वाद्य वाजवत होत्या. आणि बघताना खरंच म्हणजे एकदम अप्रूप वाटत होतं की महाराष्ट्रीयन नसताना किंवा हिंदू नसताना देखील ती लोकं आपलं कल्चर एवढं सुंदर पद्धतीने इथे जपत आहेत. आणि असं मग त्यावेळी असं आपल्याला वाटतं की आपण बाहेरच्या कंट्रीमध्ये येऊन आपल्याला हे सगळं भेटणं हे फक्त ह्या लोकांमुळे शक्य आहे अगदीच. कारण ही लोकं देखील तितकंच इंटू आहेत आपल्या कल्चरमध्ये. ह्याच्यातली जॅपनीजमध्ये काही लोकं आहेत ज्यांना खरंच इंडियन कल्चर खूप आवडतं आणि ती लोकं खूप त्यांनी अडॉप्ट केलेलं आहे. अक्षरशः वेशभूषेपासून त्यांनी भजन वगैरे सगळं करतात ते. आणि हे बघून खरंच खूप सुंदर वाटलं आणि खूप प्राऊड वाटलं ॲक्च्युली की म्हणजे आहे आपलं कल्चर देखील जपलं जातं बाहेरगावी. आणि हे असं रॅक स्टँड आहे, ते शू रॅकचं आहे. आणि इथे ही जी विंडो आहे ना, तिथून तुम्हाला प्रसाद वगैरे दिला जातो. आणि हे असं त्यांचं एंट्री गेट आहे आणि खरंच खूप सुंदर असं सागवान लाकडाचं होतं असं मला वाटतंय, ती जी हरेकृष्णाची फ्रेम होती. आणि हे आहे ना, हे असं टेम्पल आहे. दिसताना ते बिल्डिंगमध्ये दिसतं, एक हाऊस वाटतं, पण ते आतमध्ये टेम्पल आहे. हे ॲक्च्युली हा असा रोड आहे जो स्ट्रेट जातो स्टेशनला. आणि आम्ही ज्या दिवशी आलेलो ना दिवाळीला, त्या दिवशी इथे भंडारा होता. आणि तुम्ही बघू शकता की ते जॅपनीज लोक तुम्हाला दिसत असतील, ते देखील खाली बसून चटईवरती भंडाऱ्याचा आस्वाद घेत होते. आणि हा दिवस होता तो, त्या क्लिप्स होत्या त्या दिवाळीच्या. आत्ता ज्या मी क्लिप्स दाखवत आहे ना, त्या क्लिप्स आहेत नवीन वर्षाच्या. नवीन वर्षाचा जो पहिला दिवस होता ना, 1 जानेवारी, तेव्हाच्या क्लिप्स आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी होती, खूप खूप जास्त गर्दी होती ह्या दिवशी. नवीन वर्षाची सुरुवात माणसं देवाच्या भक्तीने, देवाच्या नामस्मरणाने करतात. तुम्ही बघितलंच असेल किती सुंदर पद्धतीने ते भजन करत होते आणि इतके मंत्रमुग्ध झाले होते ना, खरंच बघण्यासारखं होतं हे सगळं. आणि ह्या दिवशी देखील खूप जास्त क्राऊड होता ना, त्यामुळे आम्ही एक 15-20 मिनटं बसलो आणि त्यानंतर आम्ही निघालो. आणि तुम्हाला माहितीच असेल, बाहेरगावी जेव्हा आपण राहतो ना, तेव्हा तिकडे जे आपल्याला हिंदू धर्माचा प्रचार दिसतो ना, हरे कृष्णाची मंदिरं, ते ISKON थ्रू सेटअप केलेली आहेत त्यांनी. ISKON हे बाहेरगावी खूप प्रसिद्ध आहे. बऱ्याच कंट्रीजमध्ये इस्कॉनचे टेम्पल्स दिसतील, जिथे आपल्या हरे कृष्णाच्या मूर्त्या, प्रतिमा तुम्हाला दिसतील. आणि हे मंदिर जे आहे ना, ISKON temple फुनाबोरीमधलं, हे 1969 साली इथे एस्टॅब्लिश झालं होतं असं म्हणतात. आणि कृष्णाचे भक्त जे आहेत जपानमधले कृष्णाचे, तर ते इकडे येऊन पूजा करतात, प्रार्थना करतात. आणि हळूहळू आपले इंडियन कम्युनिटी आपली इथे फार आहे जपानमध्ये, तर ते देखील इकडे येतात आणि इस्कॉनमुळे त्यांना देखील आपलं कल्चर इथे फॉलो करता येतं. आणि आपण आपल्या रूट्सला विसरू शकत नाही. जेव्हा आपण या टेम्पलमध्ये येतो, खूप पॉझिटिव्ह एनर्जीज येतात ह्या टेम्पलमध्ये. आणि खरंच आजचा दिवस खूप सुंदर गेला, वर्षाचा पहिला दिवस. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा.